नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? पल्लिकेलेला साखळी सामने पार पडले, त्याच्यात सुद्धा पावसाने धुमाकूळ घातला होता. आणि जेव्हा सुपर फोरची स्पर्धा चालू होत होती आणि ती Colombo त ठेवली गेली होती, तेव्हा हवामान खात्याने Colombo मध्ये धमासान पावसाची शक्यता वर्तवलेली होती. सगळ्यांना शंका होती की सामने होणार का नाहीत, सामने होणार का नाहीत. परंतु अजून तरी क्रिकेटच्या बाबतीत पर्जन्यराजाने कृपा केली असंच म्हणायला लागेल, कारण आत्तापर्यंत झालेल्या सुपर फोरच्या सामन्यामध्ये अजून तरी मोठा व्यत्यय आलेला नाही. अर्थात भारत पाकिस्तान सामना एक दिवसात नाही तर 2 <laughs> दिवसात संपवण्यात आला, पण तरी तो सामना पूर्ण झाला याला माझ्या मते महत्त्व आहे. आणि ह्याच्यानंतर सुपर फोर स्पर्धा आता खूप रंगतदार टप्प्यावरती येऊन पोचलेली आहे. भारताने पाकिस्तान पाठोपाठ श्रीलंकेला पराभूत करून अंतिम फेरीतलं आपलं स्थान पक्क केलेलं आहे. दुसरीकडे गुरुवारी होणारा पाकिस्तान विरुद्ध श्रीलंका सामना हा एका अर्थाने आता उपांत्य फेरीचा सामना झालेला आहे, कारण बांगलादेश संघ मला वाटतं या स्पर्धेतनं बऱ्यापैकी बाहेर गेलेला आहे. त्यामुळे गुरुवारच्या सामन्याचं महत्त्व अचानक वाढलेलं आहे. पाकिस्तान संघासमोर जरा अडचणी आहेत, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. नसीम शाह आणि हॅरिस राऊफ हे दोन प्रमुख गोलंदाज दुखापतग्रस्त झालेले आहेत, त्यामुळे बाबर आझमची डोकेदुखी एका अर्थाने वाढलेली आहे. त्यांच्याकडे राखीव खेळाडू आहेत, बदली खेळाडू आहेत, पण जो क्लास हॅरिस राऊफ आणि नसीम शहाचा आहे तो क्लास त्यांच्याकडे असेल असं मला आत्ता तरी वाटत नाही. दुसऱ्या बाजूला जर का तुम्ही बघितलं तर श्रीलंकन संघानं फार गमतीदार पद्धतीने सुपर फोरचे सामने खेळलेत. एकतर साखळी स्पर्धेमधला त्यांचा अफगाणिस्तान विरुद्धचा सामना खूपच शेवटच्या क्षणापर्यंत रंगला आणि तो सामना जर का ते हरले असते तर कदाचित स्पर्धेच्या बाहेर गेले असते. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात सुद्धा बांगलादेशला श्रीलंकेविरुद्ध जिंकायची शक्यता होती, जी एका अर्थाने त्यांनी नाकारली. भारताविरुद्ध सुद्धा श्रीलंकेनं कौतुकास्पद लढत दिली. 41 धावांचा पराभव हा तसा एक दिवसीय क्रिकेटमध्ये मोठा समजत गेलेला असला तरी श्रीलंकेने दिलेली लढत ही कुणी विसरलेली नाहीये. या पार्श्वभूमीवरती आता श्रीलंका पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. त्यामुळे माझा अंदाज पहिल्यांदा सांगतो की भारताविरुद्ध जसं विकेट ठेवलं गेलेलं होतं, काहीसं स्लो, काहीसं फिरकीला मदत देणारं, असंच विकेट कदाचित श्रीलंका परत एकदा पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यासाठी ठेवायचा प्रयत्न करेल, कारण पाकिस्तानची फलंदाजी मजबूत आहे, आत्ता त्याला धक्का लागलेला नाहीये. त्यामुळे भारताने जसा राग पाकिस्तानवरती काढला तसा राग पाकिस्तानचे फलंदाज श्रीलंकेवरती काढू नयेत, म्हणून ते विकेट टकाटक बॅटिंग विकेट केलं जाईल न जाण्याची शक्यता मला जास्त वाटते.
दुसरी गोष्ट म्हणजे श्रीलंकेचे स्पिनर्स आत्ता चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. पाकिस्तान संघ नाही म्हणला तरी थोडासा दडपणाखाली असेल, दोन प्रमुख बॉलर नसल्याचा. जर या सामन्यासाठी ते फिटून परत आले तर नथिंग लाईक it. पण माझा अंदाज असा आहे की वर्ल्ड कप तोंडावर आलेला असताना अशी रिस्क पाकिस्तानचा कॅप्टन घेईल असं मला वाटत नाही. 100% जर का ते तंदुरुस्त असले हॅरिस राऊफ आणि नसीम शाह तरच त्यांना तो खेळवायचा धोका पत्करेल, नाहीतर तो बाकी काही करणार नाही, बदली खेळाडूंना खेळवेल. श्रीलंकेचे जे प्रेक्षक होते त्यांनी भारताविरुद्धच्या सामन्याकरता चांगल्यापैकी उपस्थिती लावलेली होती, कारण तिकीट दर आता एकदम 10% आणले गेलेले आहेत. म्हणजे म्हणायला गेलं तर ओरिजिनल श्रीलंकेतले तिकीट दर तसेच असायचे, उगाच संयोजकांनी अतिशहाणपणा केलेला होता. ग्रास बँकचं तिकीट 9600 श्रीलंकन रुपीजना ठेवण्यात आलेलं होतं. श्रीलंकेच्या प्रेक्षकांनी याच कारणासाठी स्पर्धेकडे पाठ फिरवलेली होती. हे आत्ता लक्षात आलं, झोपी गेलेला जागा झाला आणि हे सगळे तिकीट दर आता 1000, 500, 600 रुपयाला आणून ठेवलेले आहेत. बाकीचे जे तिकीट आहेत, जी चांगली खुर्चीची आहेत, हे मी तुम्हाला काय म्हणतात तसं पायरीवरती बसून सामना बघायची गोष्ट म्हणतोय. खुर्चीचा दर सुद्धा भयानक ठेवण्यात आलेला नाही आहे. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यासाठी आणि अंतिम सामन्यासाठी श्रीलंकेचे Colombo तले प्रेक्षक हे क्रिकेटच्या प्रेमाखातर गर्दी करतील असं मला अगदी मनापासून वाटतंय. पाकिस्तान समोर एक मोठं आव्हान आहे. म्हणायला गेलं तर कागदावरती पाकिस्तानचा संघ जरी दोन प्रमुख बॉलर नसले तरी मजबूत आहे, त्यामुळे त्यांनी सामना जिंकला तर लोक म्हणतील त्यात काहीच नाही. परंतु जर हा सामना त्यांनी गमावला तर बाप रे बाप, रणकंदन होईल. ऑलरेडी भारताविरुद्धच्या पराभवानंतर पाकिस्तानमधल्या यूट्यूबर्सनी आणि TV चॅनल्सनी, माजी खेळाडूंनी त्यांच्यावरती केलेली टीका देवा रे देवा, म्हणजे मला ऐकवली नाही, इतकी भयानक टीका त्यांच्यावरती केलेली आहे. बाबर आझमला अगदी दोषी ठरवलेलं आहे. या सगळ्याचं उत्तर शांत, सुस्वभावी आणि गुणी babar azham बॅटनी देण्याचा प्रयत्न करेल, म्हणून गुरुवारच्या सामन्याला एक वेगळी मजा येणार आहे. आता दुसरी भारतीय संघाची गोष्ट सांगतो. kl rahul श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यानंतर पत्रकारांना भेटायला आला आणि त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या बॅटिंगबद्दल सुद्धा सांगितलं. तो म्हणाला की मी बरीच मेहनत केलेली होती, मग माझ्या तंत्रामध्ये फार काही बदल केलेला नाही आहे, फिटनेसकडे लक्ष दिलं, भरपूर सराव केला आणि त्यामुळे मी कॉन्फिडंट होतो माझ्या बॅटिंगच्या बाबतीत. मागच्या पानावरनं पुढं चालू करायचं एवढाच विचार माझ्या डोक्यात होता. जेव्हा त्याला मी प्रश्न विचारला विकेट किपिंगचा, तेव्हा मात्र तो कुलदीप यादवबद्दल मनापासून बोलला. तो म्हणला कुलदीप यादवची लय आत्ता अप्रतिम आहे, त्याच्या हातातनं बॉल जो निघतोय तो फार सुरेख पद्धतीने निघतोय आणि त्याच्या बॉलला ड्रिफ्ट, ड्रिफ्ट म्हणजे काय असतं, बॉलरच्या हातातनं बॉल निघणं आणि तो टप्पा पडणं याच्यामध्ये एक लाईन सोडून असा तो हवेत एकीकडे दुसरीकडे जातो, त्याला ड्रिफ्ट म्हणतात. त्या ड्रिफ्टनी सगळी जादू होते, बॅट्समन चकायला लागतो. या सगळ्याचा जर का विचार केला तर kl rahul म्हणत होता कधी कधी त्याचा बॉल टप्पा पडल्यानंतर वळून आत येणार का वळून बाहेर जाणार याचा अंदाज माझा सुद्धा चुकतो आहे. हे म्हणल्यानंतर kl rahul म्हणाला, पाकिस्तानसारख्या टीमला 5 वेळा चकवून त्यांचे प्रमुख 5 बॅट्समन आऊट करण्याची करामत कुलदीपनी करून दाखवली. श्रीलंकेच्या सामन्यात सुद्धा थोडीशी चुरस निर्माण झालेली असताना परत त्यांनी 4 फलंदाजांना आऊट केलं. सुरुवातीच्या 2 आणि शेवटच्या 2 याचा फरक असा झालेला आहे की कुलदीपचा आत्मविश्वास आता वाढलेला आहे. ही गोष्ट बोलत असताना राहुलच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा हलकेसा आनंद दिसत होता. हलका अशा करता की बॅटिंगबद्दल बोलत असताना इतकी चांगली 2 सामन्यात कामगिरी करूनही त्याचा चेहरा एकदम स्थितप्रज्ञ होता. त्या मानाने कुलदीपबद्दल बोलताना तो थोडासा आनंदी वाटला. या सगळ्या गोष्टी भारतीय संघाच्या दृष्टीने चांगल्या लक्षणाच्या आहेत. त्यातनंही बुधवार आणि गुरुवार भारतीय संघाला विश्रांती मिळालेली आहे. शांतपणे ते गुरुवारी श्रीलंकेविरुद्ध पाकिस्तानचा सामना बघणार आहेत आणि कदाचित प्रेमदासा स्टेडियमच्या सराव सुविधेचा फायदा घेऊन थोडासा सरावसुद्धा करतील. त्यामुळे आता सुपर 4 शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. 2 महत्त्वाचे सामने राहिलेले आहेत. श्रीलंका विरुद्ध पाकिस्तान सामन्याला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यानंतर भारताचा शेवटचा सुपर 4चा सामना बांगलादेश विरुद्धचा, हा तो नागिन डान्समुळे जरा उगाचच रंगतो, त्याची मला उत्सुकता आहे, त्याच्याबद्दल नंतर सांगीन. पण पहिलं लक्ष देऊयात श्रीलंका विरुद्ध पाकिस्तान मॅचला. तुमचा अंदाज काय आहे? पाकिस्तान संघ अडचणीत आलाय का असं तुम्हाला वाटतं का? श्रीलंकन संघाने भारतीय संघाला जरा थोडीशी टक्कर दिली तशी ते पाकिस्तान संघाला देऊ शकतील का? त्याच्याकरता त्यांची बॅटिंग चांगली व्हायला पाहिजे, हे माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.